नाही असे देखील म्हटले गेले.
मोदीजींनी दिलेली आश्वासनं सर्व पूर्ण केली की तंतोतंत म्हणून ग्रामीण भागातली जनता शरद पवारांसाठी वापरते. आणि सांगोल्या जे आपण या ठिकाणी बसलोय त्यांनी पाणी सिंचन प्रकल्प पूर्ण करतो असा शब्द मावळते सूर्याच्या साक्षीने दिला होता. मग त्यांची म्हण त्यांना एक अतिशय योग्य फिट बसली. लबाडाचं जेवलं लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही.
उत्तम जानकर यांनी सांगितलं की थेट विमानातून उडी घेतली, मात्र काल सभेला आले होते ते आणि सभास्थानी ते उपस्थित होते, त्यावेळेस त्यांनी तिथं बोललेलं आहे. काय वाटतंय नक्की त्यांच्या
विमानात उडी मारली आणि रिक्षात बसून पवारांकडे गेले.
आता आता विमानातनं उडी मारली आणि उडी मारली ती धैर्यशील मोहिते पाटलाच्या पायात बसली, सत्य आहे. धैर्य मला सांगा, हा संपूर्ण एखाद्या माणसाचा किती अपमान करावा? उत्तमराव जानकरांचा अपमान आणि संपूर्ण धनगर समाजाचा अपमान त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील आणि त्या सगळ्या शरद पवार साहेबांनी त्यांना पायात बसवून केला. हे धनगर समाजाला आणि उत्तम जानकरांना कळत नाही का? फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीचा रिस्पेक्ट दिला त्या पद्धतीचा रिस्पेक्ट त्यांना त्या ठिकाणी मिळतोय का? लोक डो उघड्या डोळ्याने बघतात. शब्द देताना तीन तीन वेळा मिटिंग घ्यावी लागते, पण शब्द पाळणार की नाही ह्या जनतेच्या मनामध्ये त्या शंका आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय होईल आणि धनगर समाज काय करेल हे तुम्हाला माळशिरसमध्ये कळेल.
त्यांनी असे म्हटले की जो माझ्यावर काही राग होता गेल्या वेळेस निवडणुकीमध्ये तोच पुसण्यासाठी आता माढा मतदारसंघातून विजयासाठी शरद पवार यांच्या पायाशी आम्ही घालणार आहे.
पायाशी घाला, पायाशी बसा, आमचं काय मत नाही, पण आपण ज्या समाजाचं म्हणून प्रतिनिधित्व करताय त्या समाजाचाही अपमान होऊ नये हेही बघा. कारण धनगर समाजाला कायम चोपन्न वर्ष पाया पायामध्ये ठेवायचं काम मोहिते पाटील कुटुंबियांनी केलं. चोपन्न गावामधल्या लोकांना एकोणीसशे बावन्न साली मिटिंगला बोलावलं, भंडारा लावून त्यांना मारहाण करण्यात आली की धनगर समाजाचा मा माणूस भंडारा लावलेला ओळखायचा, आणि एवढी बेदम मारणार मारहाण केली की पाचशे सहाशे धनगर समाजाचे कार्यकर्ते कायमस्वरूपीच्या आदू झाले. आणि त्या धनगर समाज धनगर समाजाचा राग अजून सुद्धा मोहिते पाटलांच्या कुटुंबावर. कुणी काय केलं तरी धनगर समाज मोहिते पाटलांच्या मागे जात नसतो.
गुन्हे कसले गुन्हे माझ्यावर दाखल केले जात आहेत असं उमेदवार म्हणतायत, त्याची प्रोसेस चालू आहे.
आता उमेदवारावर चे जर ॲफिडेविट बघितलं तर त्यांच्यावर चौ एकतीस आणि चार दोन पस्तीस गुन्हे आहेत. अजून एक्स्ट्रा गुन्हे दाखल करायची गरज काय? ऑलरेडी गुन्हेगार आहेत.
धैर्यशील मोहिते पाटील काल भाषणात म्हणले की रणजितसिंह निंबाळकर हे निष्क्रिय खासदार आहेत.
तुम्ही कुठली क्रिया केली पाच या गेल्या तुमच्या आयुष्यात हे तरी सांगा. कुठलं सामाजिक काम केलं हे त्यांनी सांगावं. ज्या रात्री ज्या थाळीमध्ये जेवण केलं त्या थाळीतनं जेवण केलेलं जेवण जिरलं पण नाही तर थाळीला भोकं पाडून पक्ष बदलणारे ही लोक कुणाला निष्क्रिय म्हणायचं आणि कुणाला सक्रिय. ज्या शरद पवारांना गे मागच्या महिन्यापर्यंत शिव्या देणारी मंडळी एका दिवसात तिकिटासाठी लाचार झाली.
देवेंद्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.